नमस्कार मित्रांनो, आपण हे पाहत आहेत एरंडीचे झाड आहे. याच्यापासून खाण्याचे तेल तयार करता येतं. हे आदिवासी लोक या झाडापासून तेल तयार करतात. याला अशा बिया असतात आणि हे सुकून झाल्यावर कोरड्या होत्यात आणि कोरड्या होऊन याच्यापासून कुटून तेल तयार करतात. याला एरंडीचे झाड म्हणतात. हे सुकतं, हे बिया सुकतात आणि याच्यापासून तेल तयार करतात आदिवासी लोक. पाहू शकतात एरंडीचे झाड कसं आहे. धन्यवाद मित्रांनो.